LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पंतप्रधान यांनी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलाय. आपण थेट दृश्य पाहतोय, मुख्यमंत्री, रेल्वे मंत्री आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद सर्व काही सांगून जातोय. जगभरातून अयोध्येत येणाऱ्यांसाठी अत्यंत सुलभ हा मार्ग म्हणावा लागेल. भगव्या रंगाची ट्रेन दिसते. खऱ्या अर्थाने आज अयोध्येतील जंक्शन कार्यान्वित झालंय. ट्रेनमधील बसलेल्या लोकांचा आनंद वाढलेला आहे, तर आपल्या आवडत्या पंतप्रधान मोदींना आवाज देत आहेत. स्टेशन सजवण्यात आलंय. अयोध्येतील रोमांचित दृश्य आपण.